रमेश आणि सुरेश हे कॉलेजपासूनचे जिवलग मित्र. नेहमी एकत्र आनंदात, गमतीत राहायचे. पण जीवन पुढे गेलं. रमेश मोठ्या शहरात गेला आणि यशस्वी व्यापारी झाला. सुरेश मात्र गावातच लहानसहान काम करून जगत राहिला. एका दिवशी रमेश गावात परतला. सुरेश त्याला भेटायला गेला. रमेश मोठ्या गाडीतून अंगरख्यात बसला होता. सुरेशने हात जोडून म्हटलं, कसा आहेस रे? रमेश थोड्या थंडपणे म्हणाला, हो ठीक आहे, पण मला आता वेळ नाही, नंतर भेटूया. आणि तो पुढे निघून गेला. सुरेशचं मन दुखवलं. तो एकटा घरी परतला आणि मनाशी म्हणाला, खरं तर मैत्री ही समानतेवर नसते, ती मनाच्या जवळीक जवळीकवर असते. आज रमेशकडे पैसा आला, पण माझ्यासाठी त्याचा वेळ संपला. दुसऱ्या आठवड्यात रमेशच्या कंपनीला मोठं नुकसान झालं. तो पूर्ण तणावात होता. सगळे नातेवाईक, व्यावसायिक मित्र दूर झाले. तेव्हा त्याच्याकडे धावून आलेला एकमेव माणूस सुरेश. त्याने रमेशला आधार दिला आणि म्हणाला, पैसा परत मिळेल, पण तुझं मन तुटलं तर मी आहे. रमेशचे डोळे पाणावले. त्याला समजलं, खरा मित्र तो नाही जो फक्त सुखात सोबत असतो. खरा मित्र तो असतो जो दुःखातही न सोडता आधार देतो.